मुंबईतल्या दादर स्थानकाबाहेर MPSC परीक्षेच्या घोळाविरोधात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं आंदोलन सुरू आहे. दादरमध्ये ABVPची ही निदर्शनं सुरू आहेत. MPSC परीक्षेत
MPSCच्या परीक्षेचा
आयोजनामध्ये जो घोळ झालाय त्या विरोधात निदर्शनं केली जात आहेत, आंदोलन केलं जात आहे.
दुसऱ्या ठिकाणी
अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून हे आंदोलन सुरू आहे.
करण्याचं कारण काय सांगतोय, तर या कोरोनाच्या महामारीमध्ये
सरकारच्या विरोधात घोषणाबाजी होतीये.
महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी कोरोनाची वाढती संख्या बघता हे कारण त्या ठिकाणी सरकार देत आहे.
ही थेट दृश्य आपण सध्या बघतो आहोत.
सांगू इच्छितो की ज्यावेळेस त्या ठिकाणी तुमच्या
मुंबईच्या दादर स्थानकाबाहेर MPSC परीक्षेच्या
पक्षांना कार्यक्रम घेतले
घोळाविरोधात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं आंदोलन सुरू आहे.
आणि कोरोनाचा मिलीभगत आहे का?
आणि याच संदर्भातली अधिक अपडेट आपण जाणून घेणार आहोत. सुस्मिता भदाणे आपल्या सोबत आहे, आपली प्रतिनिधी. सुस्मिता, दादरमध्ये ABVPची ही निदर्शनं सध्या सुरू आहेत, काय याबद्दलची अपडेट?
आपण जर बघितलं तर काल उद्धव ठाकरेंनी MPSC परीक्षांबद्दल जरी निर्णय आज जाहीर होईल, तारीख आज जाहीर होईल असं म्हटलं असलं तरी आज या सगळ्या विद्यार्थी परिषदेच्या विद्यार्थ्यांनी पुढे येत आज दादर स्टेशन बाहेर ठिय्या केलेला आहे. काही विद्यार्थी आपल्या सोबत आहेत. काय सांगशील, कशा पद्धतीने ठिय्या आंदोलन केलं जात आहे? आंदोलनाविषयी काय सांगशील, कशा पद्धतीने ठिय्या केला जातोय, काय एवढा रोष आहे विद्यार्थ्यांचा?
काल आम्ही बघितले होते की उद्धव ठाकरे सरकार ने MPSC की परीक्षा कैंसिल की है. पहले 4 महीने पहले ही ये और लाइव आकर वो निर्णय लेते हैं कि MPSC की परीक्षा 14 मार्च को होगी और वो कंफर्मेशन देते हैं कि 14 मार्च को विद्यार्थियों को परीक्षा लेनी है MPSC की. लेकिन कल 14 तारीख को एग्जाम होने के बावजूद भी वो 2 दिन पहले वो आकर कहते हैं कि MPSC के विद्यार्थियों की परीक्षा रद्द की जाती है और या पोस्टपोन की जाती है. तो ऐसे में जो विद्यार्थी बाहर से आए हुए हैं, पुणे, अमरावती, सतारा वगैरह से, वो जो यहाँ स्थानिक न होके भी दूर दूर से आते हैं, सालों साल पढ़ाई करते हैं, ऐसे करते बारंबार ये ठाकरे सरकार परीक्षा रोकने का प्रयत्न करती है, पोस्टपोन करने का प्रयत्न करती है, एक निर्णय नहीं ले पाती है. पूछने पर, विद्यार्थियों को पूछने पर।
नक्कीच, तर काही इतर विद्यार्थी सुद्धा आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, किती मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांच्या या समस्या वाढलेल्या आहेत, लवकरच तारीख घोषित होणार आहे तरी हे आंदोलन का?
परत विचार.
लवकरच तारीख घोषित होणार आहे तरी हे आंदोलन का?
ज्या प्रकारे आपण पाहू शकतो की एकीकडे सरकार त्या ठिकाणी त्यांच्या राजकीय पक्षांचे कार्यक्रम करतायत, त्या ठिकाणी त्यांच्या वेगवेगळ्या उत्सव त्या ठिकाणी ते राजकीय पक्ष मनवतात आणि दुसरीकडे यांच्या बर्थडेच्या पार्ट्या या मोठमोठ्या यांचे जे राजकीय नेते त्यांच्या वाढदिवसाच्या पार्ट्या आता आपण बघू शकतो की किती मोठ्या प्रमाणात होत आहेत. पण एकीकडे जर पाहिलं गेलं की या ठिकाणी हे सरकार कारण काय देत आहे त्या ठिकाणी, तर ते कारण असं देत आहे की या महाराष्ट्रामध्ये वाढणारी जी कोरोनाची संख्या आहे त्यामुळे या परीक्षा रद्द करण्यात आलेल्या आहेत. आमची फक्त एवढीच मागणी आहे, तुम्ही आता जसा प्रश्न विचारला की जी तारीख डिक्लेअर करणार आहेत, जर 14 तारीख जर आदेश डिक्लेअर झाली होती तर ती बदलण्याची तयारी त्या ठिकाणी सरकारने का केली? एकीकडे हे सरकार या विद्यार्थ्यांची दिशाभूल करण्याचं काम करत आहे. आतापर्यंत जे वर्षानुवर्ष या वर्षात जे गेल्या वर्ष कोरोनाच्या महामारीमध्ये आपलं गेलेलं आहे त्यामध्ये जर विद्यार्थ्यांचं एक वर्ष वाया गेलेलं आहे, जर त्यांची वयोमर्यादा जर निघून गेली तर त्या ठिकाणी त्याचं सर्वस्वी जबाबदार हे फक्त आणि फक्त हे सरकार राहील.
आपण बघितलं तर आज सगळीचकडे वेगवेगळ्या विद्यार्थी परिषदांनी आक्रमक भूमिका घेतलेली असताना ABVP कडनं सुद्धा अशाच पद्धतीने जे ठिय्या आंदोलन आहे ते दादरमध्ये करण्यात आलेलं आहे.
बिलकुल सुस्मिता, आपण बघतो ही थेट दृश्य आहेत आणि ABVPच्या माध्यमातून हे आंदोलन सुरू आहे. आज याबद्दलची तारीख जाहीर केली जाणार आहे आणि त्याबद्दलच गुरुवारी मुख्यमंत्र्यांनी आश्वासन देखील दिलेलं आहे. ABVPचे जे कार्यकर्ते आहेत, जे पदाधिकारी आहेत, ते आरोप करतायत ठाकरे सरकारवर. घोषणाबाजी होतीये ठाकरे सरकारच्या विरोधात. MPSC विद्यार्थ्यांचा आक्रोश या सरकारला दिसत नसल्याचा आरोप ABVPच्या वतीनं करण्यात येतोय. राजकीय पक्षांचे कार्यक्रम, मोठमोठे सोहळे चालतात, त्या ठिकाणी होणारी गर्दी चालते, पण MPSC परीक्षेच्या आधी नेमकं कोरोनाचं कारण सांगून परीक्षा रद्द कशी काय होते असा प्रश्न देखील ABVPच्या कार्यकर्त्यांनी उपस्थित केलेला आहे. MPSC परीक्षेच्या तारखेचा घोळ झाल्याचा आपण बघितलेला आहे. याआधीच 5 वेळेला MPSC परीक्षेची तारीख बदलण्यात आलेली होती. आता पुन्हा एकदा 14 मार्च ही जी तारीख आहे ही तारीख स्थगित करून येत्या 8 दिवसात परीक्षा घेतली जाईल असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं होतं. मात्र MPSCच्या विद्यार्थ्यांचं यामुळे अतोनात नुकसान होत असल्याचा आरोप ABVPच्या वतीनं केला जात आहे. दादरमध्ये ABVPच्या कार्यकर्त्यांनी निदर्शनं केलेली आहेत. आंदोलन त्यांच्या माध्यमातून सुरू आहे. ठाकरे सरकारच्या विरोधात घोषणाबाजी देखील होतीये. बाकीचे सगळे कार्यक्रम, मोठमोठे सोहळे चालतात, त्या ठिकाणी झालेली गर्दी चालते, पण परीक्षांच्याच बाबतीत सरकारची ही अशी भूमिका का असा प्रश्न ABVPच्या कार्यकर्त्यांनी उपस्थित केलेला आहे.
मुंबईतल्या दादर स्थानकाबाहेरची ही दृश्य आपण सध्या बघतो आहोत. एक्सक्लुझिव्ह दृश्य News18 लोकमतवर. ABVPच्या माध्यमातून ही निदर्शनं सुरू आहेत. घोषणाबाजी सरकारच्या विरोधात सुरू आहे. नेहमी विद्यार्थ्यांचीच कोंडी का केली जाते असा प्रश्न या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांनी उपस्थित केलेला आहे. MPSCच्या परीक्षा झाल्याच पाहिजेत अशा आशयाची घोषणाबाजी सध्या केली जाते.